Namaste my to family, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर बघा, यापूर्वी आपण भरपूर साऱ्या तेलाच्या रेसिपी बनवलेल्या आहेत. केस दाट करण्यासाठी, केस लांब करण्यासाठी, पांढरे केस काळे करण्यासाठी म्हणा किंवा केसांमधला कोंडा जाण्यासाठी म्हणा किंवा टक्कल पडलेला असेल तर हळूहळू तिथे रिग्रोथ होण्यासाठी पण आपण तेलं बनवलेले आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, जे पण आत्तापर्यंत आपण तेलं बनवलेले आहेत, जर तुम्हाला केस दाट आणि लांब करायचे असतील तर या दोन रेसिपी म्हणजे या एकाच व्हिडिओमध्ये मी दोन रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यापैकी कोणतंही एक तेल तुमच्या सोयीनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही निवडू शकता आणि ते तेल जे आहे ते तुम्ही नियमित लावल्यानंतर तुमचे जे केस आहे, तुमच्या अजिबात केसांची वाढ होत नसेल तरीसुद्धा तुमचे केस वाढतील, लांब होतील, दाट होतील. तर बघा, त्यासाठी काय घेतलेलं आहे, इथं मी मेथीदाणा घेतलेला आहे आणि कलोंची घेतलेली आहे. दोन्ही पण मिक्सरमधून मोठा वाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण घेतलेलं आहे एक जास्वंदाचं फूल, 4-5 जास्वंदाची पानं आणि एक कोरफडीचं पान. तर या वस्तू आपल्याला लागणाऱ्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी आणि त्याही खूप जास्त इफेक्टिव्ह रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. त्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप करू नका ताईंनो, व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पहा. खूप साध्या सोप्या रेसिपी तर मी तुमच्याशी शेअर करत आहे, ज्यामुळे तुमचे जे केस आहेत ते लांब आणि दाट होतील. तर बघा, इथं एक लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि जे मिश्रण आपण वाटून घेतलेलं होतं ते इथं या कढईमध्ये घालत आहे. तर मेथीदाणा, कलोंची वेगळी वाटलेली आहे आणि ह्या हिरवी जी वस्तू तुम्हाला दिसते ती आहे कोरफडीचं पान, जास्वंदाची पानं 4-5 आणि जास्वंदाचं फूल. या वस्तू वेगळ्या वाटलेल्या आहेत. तर तुम्ही एकत्र वाटलं तरी काही हरकत नाही बघा, पण लोखंडाची कढई आवश्यक आहे. तर लोखंडाच्या कढईमध्ये या वस्तू घातलेल्या आहेत आणि साधारणतः आपल्याला 150 ते 200 ग्राम इथं तेल घालायचं आहे, खोबऱ्याचं तेल. तुम्ही इथं शक्यतो खोबऱ्याच्या तेलाचा वापर करा, कारण की खोबऱ्याचं जे तेल आहे त्यामध्ये बाकी वस्तूंचे जे गुण असतात ते पटकन मिक्स होतात आणि त्यामुळं तुम्हाला जास्त इफेक्टिव्ह तेल मिळतं. त्यामुळं इथं खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला बदामाचं तेल घालायचं आहे. आता इथं तुम्ही होममेड बदामाचं तेल घाला किंवा विकतचं जे बदामाचं तेल मिळतं मार्केटमध्ये ते सुद्धा यूज करू शकता, पण शक्यतो आपल्याला खोबऱ्याच्या तेलाचा वापर जो आहे तो जास्त करायचा आहे. आता जेवढं मी खोबऱ्याचं तेल घेतलं होतं त्याच्या अर्धं बदामाचं तेल घेतलेलं आहे आणि दोन्ही तेलं व्यवस्थित मिक्स केलेली आहेत, या कढईमध्ये घातलेली आहेत. आता ही कढई आपल्याला काय करायची, गॅसवरती ठेवायची आणि इथं खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस अजिबात फास्ट किंवा मीडियम करायचं नाही, स्लो गॅसवरती एकदम संतपणे या तेलाला आपल्याला शिजवून घ्यायचं म्हणू शकतो आपण. तर अशा पद्धतीनं चमचा मिक्स करत, म्हणजे चमच्याने हे सर्व वस्तू ज्या आहेत त्या मिक्स करत एकदम स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचे. थोडासा वेळ नक्की लागेल, पण या वस्तूंमध्ये जे पण गुणधर्म आहेत ते तेलामध्ये उतरण्यासाठी आपल्याला हे अजिबात जळू द्यायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. बघा, आता इथं तुम्हाला बबल्स खूप फास्ट दिसतील, पण इथं मी व्हिडिओ जो आहे तो फास्ट फॉरवर्ड केला असल्यामुळं तुम्हाला असं दिसतंय, पण हे खूप प्रक्रिया जी आहे ती संत चाललेली आहे.
थोड्याच वेळामध्ये या तेलाचा जो कलर आहे तो तुम्हाला चेंज झालेला दिसणार आहे आणि व्यवस्थित परफेक्ट आपलं ते जे तेल आहे ते तयार होताना तुम्हाला दिसणार आहे. आता तेलाला हिरवसर रंग आलेला आहे, कारण की यामध्ये आपण काय घातलेलं आहे, जास्वंदाची पानं, त्यामुळे याला हिरवसर रंग येतो. तर हिरवा रंग आलेला आहे, झालेलं आहे. जे बबल्स होते ते थोडेसे संत झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. साधारणतः 6 ते 7 मिनिटानंतर या पद्धतीनं तुमचं तेल जे आहे ते रेडी होईल. होऊ शकतं 1-2 मिनिट मागे पुढे होईल, कारण की गॅस काहींचा स्लो जरी म्हणला तर थोडासा फास्ट असतो आणि काहींचा गॅसचं जे बर्नर वगैरे असतं ते थोडंसं खराब पण झालेलं असतं, त्यामुळं 1-2 मिनिट मागे पुढे. पण लक्षात ठेवायचं आहे हा कलर याला व्यवस्थित हिरवसर कलर याला व्यवस्थित आला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा सगळ्या वस्तू शिजवलेल्या आहेत आणि त्यानंतर या पद्धतीने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित गाळल्यानंतर हे जे तेल आहे आपलं ते रेडी झालेलं आहे केसांना लावण्यासाठी. पण लक्षात ठेवायचं आहे हे जे तेल आहे ते लावण्याच्या अगोदर डबल बॉईल मेथडने आपल्याला हलकंसं गरम करायचं आणि त्यानंतर भांगोभांग हे तेल लावायचं आणि हलक्या हाताने मसाज करायचा आहे. तर हे पहिलं तेल आपलं रेडी झालेलं आहे. आता लगेच आपण सेकंड रेसिपी जी आहे तेलाची ती आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे फ्रेश कढीपत्ता. बघा इथं फ्रेश कढीपत्ता खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुमचं हेअरफॉल होत असेल किंवा तुमचे केस अजिबात वाढत नसतील तर त्यासाठी ह्या घरातल्या किचनमधल्या वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत. फ्रेश कढीपत्ता घ्यायचा आहे आपल्याला, शक्यतो थोडासा निब्बर जो असतो कढीपत्ता तो घ्या. आणि इथं साधारणतः आपल्याला 1 ते 1.5 मूठ कढीपत्ता लागणार आहे. पानं तोडून घ्यायची आहेत. या दुसऱ्या रेसिपीमध्ये आपल्याला अजिबात जास्त वस्तूंची आवश्यकता नाही आहे. हा एकटा कढीपत्तासुद्धा खूप जास्त काम करणार आहे तुमच्या केसांवरती. त्यासाठी कढीपत्ता निब्बर जो असतो तोच निवडा. कवळा कढीपत्ता असतो तो इतका इफेक्टिव्ह ठरत नाही, त्याचं तेल जे बनतं ते इतकं जास्त परिणामकारक ठरत नाही, त्यामुळं आपल्याला निब्बर कढीपत्ता घ्यायचा आहे. तर कढीपत्ता साधारणतः 1 ते 1.5 मूठ आपली इथं प्लेटमध्ये तयार आहे. आता हा कढीपत्ता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे, पण वाटताना आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही आहे. तर यामध्ये झालं तर तुम्ही थोडंसं तेल घालू शकता, खोबऱ्याचं तेल जे असतं ते घालू शकता, 1 ते 2 चमचे, आणि हे वाटून घेऊ शकता. तर बघा इथं मी खोबऱ्याचं तेल वापरते आणि याला व्यवस्थित मिक्सरमधून बारीक वाटून घेते. तर ही जी सेकंड रेमेडी आहे म्हणा किंवा सेकंड जे आपण तेल बनवतो ते खूप जास्त परिणामकारक तर आहेच, पण बनवायलासुद्धा खूप सोपं आहे. तुमच्या लक्षात येत असेल खूप जास्त वस्तू लागलेल्या नाही आहेत. तर इथं बघा हे तयार आहे आपलं वाटण.
या पद्धतीनं मोठा ठेवायचं नाही आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, पण पाण्याचा वापर न करता तेलाचा वापर करून आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपलं हे तयार आहे वाटण. आणि त्यानंतर लगेच कढई घ्यायचे, पण इथंसुद्धा आपल्याला लोखंडाची कढईच घ्यायचे. शक्यतो तुम्ही लोखंडाच्या कढईचा वापर किंवा लोखंडाच्या भांड्याचा वापर नक्की करा. जर तुमच्याकडे लोखंडाचं भांडं नसेल तर स्टीलचं मोठ्या जाड बुडाचं भांडं घ्या आणि त्यामध्ये 10-12 खिळे जे असतात ते घालू शकता, जेणेकरून आयर्न त्या तेलामध्ये उतरेल. त्यासाठी लोखंडाच्या खिळ्याचा वापर तुम्ही करू शकता. पण शक्यतो एखाद कढई तरी म्हणजे एखादी कढई घरामध्ये असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, कारण की अशा पद्धतीच्या ज्या रेमेडी आपण बनवतो त्यासाठी खूप जास्त हे फायदेशीर ठरतं. बघा आता यामध्ये आपल्याला 125 ग्राम तेल घालायचं आहे खोबऱ्याचं. तर इथं पण आपण खोबऱ्याच्याच तेलाचा वापर करतोय. तर खोबऱ्याचं तेल घातलेलं आहे आणि आता याला आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथं तुम्ही तेल जे आहे ते कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तेल वाढवायचं असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्हाला वाढवावा लागणार आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही करून ठेवा. आता इथं 125 ग्राम म्हणजे मी आठवड्याचं तेल बनवून ठेवत आहे. तुम्हाला जर महिन्याचं तेल वगैरे बनवायचं असेल तर तुम्ही आणखीन जास्त तेल आणि जास्त कढीपत्त्याचा वापर करू शकता. तर या पद्धतीनं हे सगळं मिश्रण जे आहे ते आपलं रेडी आहे. आता याला डायरेक्ट आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. तर चला गॅसवरती ठेवून घेऊ. आणि हे परत पुन्हा तसंच की अजिबात फास्ट गॅस करायचा नाही, स्लो गॅसवरतीच यालासुद्धा शिजवून घ्यायचं व्यवस्थित, अजिबात घाई करायची नाही. आणि हा कलर बघा, कलर याचासुद्धा चेंज होताना दिसणार आहे. पहिलं जे तेल आपण बनवून तयार केलं होतं त्यापेक्षा जास्त डार्क हिरवा कलर याला येणार आहे, कारण की यामध्ये आपण कढीपत्त्याच्या पानाचा जो वापर केलेला आहे तो जास्त केलेला आहे आणि निब्बर पानं यामध्ये वापरलेली आहे, त्यामुळे याचा जो कलर येणार आहे डार्क हिरवागार असा कलर येणार आहे. तर बघा साधारणतः याला बनवायला 7 ते 8 मिनिट माफ करा लागतील. तर 7 ते 8 मिनिटांमध्ये हे स्लो गॅसवरती आपलं जे तेल आहे ते बनवून तयार होणार आहे. जर कढीपत्ता यातला कच्चा राहिला तर तेल जे आहे तुम्ही जर खूप जास्त दिवसासाठी टिकवून ठेवणार असाल तर तेल जे आहे ते टिकत नाही, त्यामुळं प्रॉपर पद्धतीनं स्लो गॅसवरती त्याला शिजवून घ्या व्यवस्थित. कधीकधी 6 ते 7 मिनिटापेक्षा किंवा 8 मिनिटापेक्षासुद्धा जास्त वेळ लागतो, तुमच्या गॅसवरती डिपेंड असणार आहे, पण स्लो गॅसवरतीच आपल्याला हे तेल जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. बघा आता किती डार्क कलर आलेला आहे हिरवा. आणि एकाच कढीपत्ताचं जे पान असतं ते तुम्ही असंच घालू शकता यामध्ये, जेणेकरून हे जे आहे ते तयार झाले की नाही पाहण्यासाठी. मी यामध्ये 2-3 पानं अशीच टाकलेली आहेत अख्खी न वाटता. ते जेव्हा पान जे आहे ते क्रंची होईल म्हणजे एकदम कुरकुरीत होईल तेव्हा समजून जायचं की हे तेल जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. त्यासाठी पाहण्यासाठी आपल्याला असं एखादं अख्खं पानसुद्धा टाकणं महत्त्वाचं आहे. तर बघा इथं आणखीन झालेलं नाही आहे क्रंची पान, लगेच तुटतं. झाल्या झाल्या जर हे तेल जे तयार आहे ते झालं तयार तर हे पान जे आहे ते लगेच तुटतं, म्हणजे कुरकुरीत झालं की लगेच हाताने थोडंसं दाबलं की ते तुटतं, पण ते आणखीन तुटलेलं नव्हतं. याचा अर्थ की आपलं तेल जे आहे ते आणखीन तयार झालेलं नव्हतं. आणि चमच्याला तुम्हाला स्पर्श जेव्हा करेल तो कढीपत्ता, जे पान आहे ते सुद्धा तुम्हाला जाणवतं की पान जे आहे ते क्रंची झालेलं आहे. तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता बघा मला असं जाणवतं आहे की पान कडक झालेलं आहे, तर परत एकदा मी चेक करते आणि हे बघा लगेच तुटलेलं आहे पान, कुरकुरीत कुरकुरीत झालं होतं. आणि आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपलं तेल जे आहे ते रेडी आहे. तर बघा तेल रेडी झालेलं आहे, गॅस बंद करून टाकायचं आहे. आणि याचा कलर तुम्हाला दाखवते मी आता किती डार्क कलर होतो. तर हे बघा याचा कलर असा होतो, एकदम डार्क कलर. इथं तरी तुम्हाला अंधार आहे थोडासा, त्यामुळे दिसत नाही, पण हा कलर जो आहे तो हा परफेक्ट येणं खूप महत्त्वाचं आहे. मी इथं तुम्हाला दाखवते थोडंसं उजेडामध्ये, जेणेकरून कलरचा तुम्हाला अंदाजा येईल. तर बघा गाळून घ्यायचं आहे, हे असंच लावायचं नाही. जर असं जर लावला तर यामध्ये जे कण असते ते केसांमध्ये अडकून बसतात आणि केस धुताना तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो. त्यामुळे हे गाळून व्यवस्थित घ्या. शक्य असेल तर वस्त्र गाळ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक प्युअर तेल मिळेल. तर इथं मी गाळणीनेच, कारण की थोडंसंच बनवलेलं आहे, मी 125 ग्राम तेल बनवलेलं आहे, त्यामुळे मी तर गाळणीने घेते. जर तुम्ही जास्त अर्धा किलो वगैरे बनवलं असेल तर तुम्ही कपड्यानेच गाळून घ्या, पटकी झट होऊन जाईल. तर बघा हे व्यवस्थित दाबून या पद्धतीने आपल्याला यातलं तेल काढायचं आहे आणि कलर बघा खाली तेलाचा कसा आलेला आहे. तर खूप सोपी पद्धत, जर तेलांमध्ये जर सगळ्यात सोपी पद्धत म्हणायची झाली तर ही सोपी पद्धत आहे तो. आणि हे खूप जास्त म्हणजे हेअरफॉल खूप जर होत असेल तर यामुळं स्टॉप होतोच. 15 ते 20 दिवसामध्ये हेअरफॉल जो आहे तो बंद होतो, नवीन केस यायला सुरुवात होते. त्यामुळं हे पण तेल जे आहे ते खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, तुम्ही ट्राय नक्की करू शकता. आणि एक्स्ट्रा शाईन जर हवी असेल केसांमध्ये तर तुम्ही यामध्ये लावताना एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल यामध्ये नक्की घालू शकता आणि त्यामुळं तुमच्या केसांमध्ये एक्स्ट्रा शाईन येईल. शिवाय एरंड्याचं तेलसुद्धा मिक्स करू शकता यामध्ये. बनवल्यानंतर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तेल तयार झाल्यानंतर मिक्स करायचं आहे, हे ऑप्शनल आहे, म्हणजे असं काही नाही की हे बनवलं घातलंच पाहिजे वगैरे, हे ऑप्शनल आहे. तुम्ही एक्स्ट्रा रिझल्टसाठी ह्या ज्या वस्तू आहेत त्या ॲड करू शकता. अशा पद्धतीने आपलं तेल, दोन्ही तेलं तयार आहेत. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केलं असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण की मी अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहे ते घेऊन येत असते. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.